नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
व्यावसायिकाला Video Call केला आणि महिला लागली कपडे काढायला. नेमकं प्रकरण समोर आलं. फेसबुकवर मैत्री झालेल्या एका महिलेनं व्हॉट्सअप व्हिडिओ कॉल दरम्यान उद्योजकाला ब्लॅकमेल करून त्याच्याकडून तब्बल 1,20,000 रुपये उकळल्याची धक्कादायक घटना गोरेगाव परिसरात घडली आहे. प्रकरणी उद्योजकानं अखेर बांगुरनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पोलीस पुढील तपास करतात. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गोरेगाव येथील एका व्यावसायिकाची वय 50 फेसबुकवर एका अनोळखी महिलेशी मैत्री झाली होती. व्यावसायिकानं या महिलेला आपला मोबाईल क्रमांक दिला. त्यानंतर या महिलेनं व्यावसायिकाला व्हॉट्सअपवर व्हिडिओ कॉल केला. त्या कॉल दरम्यान ती महिला अचानक कपडे काढताना दिसताच व्यावसायिकानं तातडीनं तो कॉल बंद केला. महिलेने या घटनेच्या काही दिवसानंतर त्यांच्या संभाषणाचे स्क्रीन रेकॉर्डिंग पाठवून क्लिप व्हायरल करण्याची धमकी दिली. यानंतर विविध मोबाईल क्रमांकावरून व्यावसायिकाला धमक्या द्यायला सुरुवात झाली. या धमक्यांमध्ये एका महिलेनं तर स्वतःला दिल्ली पोलिसांमधील अधिकारी असल्याचं भासवत पैशांची मागणी केली. आपली बदनामी होईल या भीतीमुळे उद्योजकांना सुरुवातीला सुमारे 15,000 रुपये दिले. पहिल्या मागणीनंतर पुढील काही आठवड्यांमध्ये ब्लॅकमेल करणाऱ्यांनी सतत धमक्या देऊन त्याच्याकडून एकूण 1,20,000 रुपये उकळले. इतके पैसे देऊनही पैशांची मागणी थांबत नसल्याचं आणि धमक्या सुरूच असल्याचं लक्षात आल्यावर आपली फसवणूक झाल्याचं व्यावसायिकाच्या लक्षात आलं. अखेर उद्योजकानं बांगूरनगर पोलीस ठाण्यात सायबर फसवणूक आणि खंडणीच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. पोलीस आता विविध क्रमांकावरून धमक्या देणाऱ्या सायबर गुन्हेगारांचा शोध घेत आहेत.